अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि त्यांच्याचबरोबर आशा सेविकाताई यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. आणि काय आहे यांच्याबद्दलची माहिती, यांचं कौतुक का होत आहे, संवेदनशील मुद्दा कोणता आहे, महत्त्वाची बातमी काय आहे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई यांची मदत घेण्यात आलेली आहे आणि त्या मदतीमुळेच त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. नेमकी कशाची मदत त्यांची घेण्यात आलेली आहे आणि कौतुक का होत आहे याबद्दलचं संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बेलचा जे घंटीचं ऑप्शन असते त्याला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसणार. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, जालना संसारामध्ये पोटाला चौथीही मुलगी आल्याचा राग मनात धरून अवघ्या एक महिन्याच्या मुलीला विहिरीत फेकून देऊन त्या मुलीचा खून करण्यात आला होता. ना कुठे तक्रार, ना कुठे वाच्यता, परंतु पोलिसांना या मुलीचा मृतदेह विहिरीत तरंगताना दिसला आणि पोलिसांनी स्वतःहून हे प्रकरण उजेडात आणण्याचे ठरवले. तक्रार देखील पोलीस ठाणे प्रशासनाच्या वतीनेच देण्यात आली. अशा या किचकट तपासणीसाठी पोलीस प्रशासनाने जालना जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर्स यांची मदत घेतली. मागील 6 महिन्यांमध्ये जालना जिल्ह्यात एकूण किती मुली जन्माला आल्या याची सर्व माहिती गोळा करण्यात आली. त्यापैकी 500 मुलींच्या घरी पोलिसांनी विचारणा केली आणि त्यामधून सापडले ते खुनी मुलीचे आईबाप. या सर्व किचकट प्रकरणाची माहिती दिली आहे जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी. तर बघा, लहान मुलीचा जो मृतदेह आहे तो विहिरीत तरंगताना आढळल्यानंतर पोलिसांनी याची कसून चौकशी केली आणि त्यासाठी अंगणवाडी सेविका, मदतनीसताई, त्याचबरोबर आरोग्य सेविका ज्या असतात आशा सेविकाताई यांचीसुद्धा मदत घेण्यात आली. आणि जालना जिल्ह्यामध्ये एकूण किती मुली या महिन्यामध्ये जन्माला आल्या आहेत याची तपासणी करण्यात आली आणि त्यामध्येच अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, आशा सेविकाताई यांची मदत घेण्यात आली आणि ते त्यांच्या मदतीनेच आता हे जे खुनी कुटुंब हे पकडण्यात आलेलं आहे. आणि अशामुळेच आता सर्व अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई तसेच आशा सेविकाताई यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.